नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण कातवी रोड या ठिकाणी असणाऱ्या अग्निहोत्र हाऊस या ठिकाणी आहे. लवकरच या ठिकाणी भगवान परशुराम जन्मोत्सव साजरा होणार आहे. याच्याबाबतची जी अधिक माहिती ती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी लवकरच भगवान परशुराम जन्मोत्सव साजरा होणार आहे.
हां.
आपण याबाबत काय माहिती द्याल?
भगवान परशुरामांची जयंती 29 तारखेला आहे. सायंकाळी 4 ते 6पर्यंत व्याहृती होम आणि भगवान परशुराम सहस्त्रनाम स्वाहाकार. 6 ते 6:45 भगवान परशुरामांचे अवतार कार्य या विषयावर संबोधन होईल.
बरं.
6:53 सायंकाळी सामूहिक अग्निहोत्र होईल. 7 वाजता शिवपुरी येथील प्रास्ताविक भव्य अग्निमंदिराबद्दल माहितीपट, दृक श्राव्य माहितीपट होईल. आज 7:10 ते भगवान परशुराम महाआरती, भार्गवाष्टकम पठण आणि 7:20 ते 9 नैवेद्य व महाप्रसाद होईल.
बरं, आता हे जे ठिकाण आहे ते नक्की कोणतं आहे, थोडी माहिती द्याल का ठिकाणाबद्दल?
भगवान परशुरामांचं हे येण्या जाण्याच्या मार्गावरचं अग्निमंदिर आहे. पूर्वी पुराणामध्ये भगवान परशुराम चिपळूण मार्गे इकडून जाताना हे ठिकाणी येतं आणि महाराजांनी सांगितलं की या ठिकाणी ज्वलंत अग्नी आहे, फक्त त्याच्यावरची रक्षा बाजूला बाजूला केलेली आहे, अग्नी तोच आहे.
बरं, आता हे जे ठिकाण आहे म्हणजे ह्या ठिकाणी कोणाला यायचं असेल तर संपर्क नंबर आपल्याकडे काय आहे का उपलब्ध?
या ठिकाणी यायचं असेल तर आपण अग्निमंदिर तळेगाव कातवी रोड या ठिकाणी येऊ शकता आणि संबंधित जे फोन नंबर आहेत, मोबाईल नंबर आहेत, ते आम्ही सांगू शकतो.
दोन नंबर सांगावेत.
9822951454, Tukaram Chikane.
976
9765.
9765814730.
परत एकदा नंबर सांगावा.
9765814730, Gajanan Nikale.
तिसरा एक नंबर.
आणखी एखादा नंबर सांगा.
8600222981, Bhargav Chikane.
बरं, हे आता हे जे नियोजन आहे मला वाटतं मावळ तालुक्यामध्ये केव्हा कुठेही झालेलं नाही आहे, पहिल्यांदा तळेगाव दाभाडे परिसरात होतं आहे, असं आहे का?
हो, पुणे जिल्ह्यात मावळ तालुका या ठिकाणी प्रथमच हा कार्यक्रम होत आहे.
सर, आपण काय सांगाल?
या निमित्ताने आम्ही मावळवासी, त्याचबरोबर संपूर्ण पुणे जिल्हा किंवा तमाम नागरिकांना आम्ही या ठिकाणी येण्याचे आमंत्रण देत आहोत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण भगवान भगवान परशुरामजी हे भगवान विष्णूंच्या 10 अवतारांमध्ये एकमेव असे सहावे चिरंजीव अवतार आहेत की ज्यांचं कार्य आजही अव्याहतपणे चालू आहे. तर या त्यांच्या जन्मोत्सव प्रसंगाच्या निमित्ताने आपण एक यज्ञ सोहळाच या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर आम्ही सर्व नागरिकांना एक आमंत्रण देत आहोत की आपण ह्या कार्यक्रमाला आवर्जून या, सहकुटुंब, सहमित्र परिवार, ज्यांना जेव्हा जेवढ्यांना शक्य होईल त्या सर्वांनी या कार्यक्रमामध्ये येऊन इथं सहभाग घ्यावा आणि भगवानांच्या कार्याबद्दल, यज्ञाच्याबद्दल अधिकाधिक माहिती जाणून घ्या आणि आपल्या जीवनात त्याचं आचरण आपण करण्याचा प्रयत्न करावा.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.